नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 डिसेंबर आहे आणि आजच आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री पदाचा, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री पदाचा जो आहे तो शपथविधी आझाद मैदानावरती पार पडणार आहे. आणि आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी थापा आहेत. तर सर्वप्रथम थापाजी, तुमचं लोकमतमध्ये स्वागत करतो. काय काय भावना व्यक्त कराल या क्षणी शपथविधी पार पडणार आहे, काय भावना आहेत?
नमस्कार, जय महाराष्ट्र. शपथविधी आज होणार आहे आणि सगळं लोक, तिन्ही पक्षाचे लोक सगळं जमा होणार आहे. आम्ही हे म्हणजे आजचा दिवस चांगला आहे आणि 5 वर्ष चांगला टिकूया.
काय म्हणजे कसं वाटतंय आता पुन्हा एकदा महायुतीचं सरकार बसतंय, तुम्हाला असं वाटतंय खरंच की बाळासाहेबांचे विचार घेऊन शिंदे पुढे चाललेत?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. बाळासाहेबांचा विचार घेऊनच शिंदेसाहेब पुढे चाललेला आहे. आणखीन 5 वर्ष चांगला राहणार आहे.
पण तुमचं हे म्हणजे तुम्ही ह्या ठिकाणी म्हणजे शिंदेच्या सेनेमध्ये येण्याचं कारण काय होतं? म्हणजे तुम्ही पहिलेपासून ठाकरे परिवाराचे अत्यंत निकटवर्तीय मानले जाता आणि जेव्हा तुम्ही ठाण्यामध्ये जेव्हा प्रवेश केला तेव्हा कुठेतरी एक वेगळीच जी ती चर्चा झालेली, कारण काय होतं त्या प्रवेशामागे?
कारण काही न होता, फक्त शिंदे साहेबांनी बाळासाहेबांचा विचार घेऊन आलेला आहे, त्यांच्याबरोबर मी यायला इच्छुक झालो आणि मी आलो.
काय कोणता दबाव वगैरे काहीच नव्हतं?
दबाव नाही, दबाव वगैरे काहीच नाही.
आता काय वाटतंय, मुख्यमंत्री पदासाठी शिंदेची पण चर्चा होती, परंतु काल नाव डिक्लेअर झालं फडणवीसांचं आणि आता अजूनही कुठेतरी माहिती नाहीये की उपमुख्यमंत्री पदाची शपथ शिंदे घेतील की नाही. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंनी म्हणजे कार्यकर्ता म्हणून, एक पदाधिकारी म्हणून पक्षाचा, तुम्हाला काय वाटतं शिंदेंनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी की नाही?
मला वाटतं की शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री पदाचे शपथ घेतील आणि चांगलं आहे. हे तिघे पक्ष मिळून सरकार चालवणार तर चांगला, एकदम चांगला होईल.
काय वाटतं म्हणजे बाळासाहेबांसोबत आपण एवढ्या वर्ष काम केलंय, त्यांच्या काही आठवणी असतील, त्याचबरोबर आता शिंदेसोबतच्या आठवणी काय, म्हणजे एखादी गोष्ट असेल या दोन नेत्यांमध्ये जी जुळून येते, तुम्हाला काय वाटतं अशी कोणती गोष्ट आहे किंवा कुठली एक भावना आहे? तुम्ही हिंदीमध्ये देखील बोलू शकता.
नाही, चांगला आहे, एकदम चांगला आहे. साहेबांचा जो बाळासाहेबांचा विचारधारा होता शिंदे साहेबांनी केलेला आहे आणि तिघे पक्ष एकदम चांगला होईल आणि चांगला होईल. आणि
ठाकरेंनी म्हणजे उद्धव ठाकरेंनी विचारधारा पाळली नाही असं वाटतंय कुठेतरी?
ते गोष्ट तर त्यांनाच माहिती आहे, आम्ही काय बोलू शकत नाही. Thank you. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपल्यासोबत स्वतः बाळासाहेब ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे सहकारी म्हणजे थापा होते, त्यांच्या माध्यमातून आज या शपथविधीला हजेरी लावण्यात येणार आहे आणि नेमका हा शपथविधी काही तासांवरतीच आहे. कशा पद्धतीने हा शपथविधी होणार आहे हे पाहणं आता गरजेचं ठरणार आहे आणि त्यामध्ये मुख्य म्हणजे एक गोष्ट, उपमुख्यमंत्री पदाची शपथ एकनाथ शिंदे घेणार की नाही यावरती कुठेतरी आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं पाहायला मिळतंय. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.